नमस्कार, मी अरविंद कड, Mahatalks लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या लाईव्हमध्ये आपण आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे Uddhav Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. काल बघितलं तर पंतप्रधानांचा मोर्चा होता आणि या मोर्चात त्यांनी घराणेशाहीच्या राजकारणावरती वक्तव्य केलं होतं आणि याच वक्तव्याला धरून उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषदेमध्ये नरेंद्र मोदींवरती हल्ला केलेला आहे. आपण नक्की काय म्हणाले Uddhav Thackeray हे पहा या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्यानंतरची दुसरी बातमी आहे ती दिल्लीच्या राजकारणातून आहे. खरं तर इंडिया आघाडी जी विरोधकांनी एन डी एच्या विरोधात किंवा एकंदरच मोदी सरकारच्या विरोधात जी अलायन्स तयार केली होती त्या इंडिया आघाडीचे अध्यक्ष म्हणून Congress चे अध्यक्ष mallikarjun kharge यांची आज निवड करण्यात आली आहे. या सद याबद्दल सुद्धा आपण अधिक जाणून घेणार आहोत. त्यानंतरची तिसरी बातमी आहे ती म्हणजे आज बीडमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा होणार आहे आणि या एल्गार मेळाव्यामध्ये ओबीसींचे नेते किंवा मंत्री Chhagan Bhujbal जे असतील ते या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. परंतु त्या हा मेळावा होण्याआधी जेव्हा Chhagan Bhujbal यांनी पत्रकारांशी संवाद सांगित साधला त्या संवाद साधत असताना छ Chhagan Bhujbal यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. त्यांनी असं सांगितलं की गेली पस्तीस वर्ष मी ओबीसींसाठी लढतोय आणि मला राजकीय भविष्याची अजिबात चिंता नाही आहे किंवा पर्वा नाही आहे. Chhagan Bhujbal नक्की काय म्हणालेत आपण हे सुद्धा पाहणार आहोत. त्यानंतरची चौथी बातमी आहे ती म्हणजे Raj Thackeray आज एक Pune त सरपंचांचा, मनसेचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचा एक मेळावा घेतला होता आणि या मेळाव्यात त्यांनी राम मंदिरासंदर्भात एक वक्तव्य केलेलं आहे. Raj Thackeray म्हणाले की राम मंदिर झालं हे महत्त्वाचं आहेच, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे ज्या कारसेवकांनी ते ना राम मंदिर पाडलं त्यांचं जे स्वप्न आज सा ज्या राम कारसेवकांनी जी बाबरी मशीद पाडली, माफ करा, जी बाबरी मशीद पाडली त्या कारसेवकांचं स्वप्न जे आहे ते बावीस जानेवारीला पूर्ण होताना होणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य Raj Thackeray केलं. आणि चौ पाचवी बातमी जी आहे ती शेवटची बातमी ती कॉ Mumbai मधून आहे. Congress चे नेते Milind Devara जे की माजी खासदार होते हे शिवसेना म्हणजेच Eknatha शिंदेंच्या गटात जाणार अशा चर्चा रंगलेल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने ही चर्चा रंगलेली असताना Congress ला कुठेतरी धक्का बसणार का अशी सुद्धा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. दरम्यान ह्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. त्यातल्या आता ह्या पाचही बातम्या आपण सविस्तरपणे पाहूयात. तर पहिली बातमी आहे ती म्हणजे काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Maharashtra दौऱ्यावरती होते आणि या दौऱ्यात त्यांनी घराणेशाही, जे राजकीय घराणेशाही आहे त्यावरती एक वक्तव्य केलं होतं.
मोदी या असं यावेळेस असं म्हणाले होते की घराणेशाहीच्या राजकारणामुळे देशाचं आजपर्यंत अपरिमित नुकसान झालेलं आहे. घराणेशाहीच्या राजकारणाचा प्रभाव कमी करण्यासाठी देशातील युवकांनी जे आहे ते सक्रिय राजकारणात सहभागी व्हावं अशा प्रकारचं एक आव्हान जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल Maharashtra दौऱ्यावर असताना केलं होतं. परंतु या त्यांनी त्यांच्या या आव्हानाला आज उद्धव ठाकरेंनी मात्र प्रतिआव्हान दिलं आहे किंवा त्या एक प्रकारे हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरे असं म्हणालेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Mumbai त येऊन घराणेशाहीवर बोलले आहेत, परंतु पंतप्रधानांनी घराणेशाहीवर बोलू नये. तुम्ही आमच्या घराण्यावर बोलला तर तुम्ही आमच्या घराण्यावर बोलू नका, कारण घरंदाज असलेल्यांनीच घराणेशाहीवर बोलावं. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी जे आहे ते एक हल्लाबोल जो आहे तो पंतप्रधानांवर केलेला आहे. त्याचप्रकारे उद्धव ठाकरे असंही म्हणाले आहेत की जे काही घराणेशाही चालते ती गद्दारांची लोकप्रिय घराणेशाही जी आहे ती मोदींना कशी आवडते, अशा प्रकारचा हा बोगसपणा चालू आहे. दरम्यान जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते किंवा आमचे ठाकरे घराणं होतं त्यावेळेस मोदींना ही घराणेशाही कशी चालत होती अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते उद्धव ठाकरेंनी केले आहे. उद्धव ठाकरे नक्की काय म्हणालेत आपण पाहूयात.
मुद्दा आज मी जिथे चाललेलो आहे तो Kalyan Loksabha आहे, त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प-, प-, प्रधानमंत्री बोललेच नाहीत. ती घराणेशाही चालते का? म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय. तर हा, हा सगळा बोगसपणा आहे. पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं. आणि महत्त्वाचं.
तर आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंनी जोरदार असा हल्लाबोल जो आहे तो पंतप्रधान मोदींच्या कालच्या वक्तव्यावर केलेला आहे. त्यानंतर आज उद्धव ठाकरे एकंदरीतच ठाणे जिल्ह्याच्या द दौऱ्यावरती, या दरम्यान त्यांनी Kalyan Loksabha असेल किंवा उल्हासनगरचा दौरा केला आणि कल्याण दौऱ्यावरती असताना उद्धव ठाकरेंनी थेट शिंदा शिंदे पिता पुत्र आहेत, म्हणजे मुख्यमंत्री Eknatha Shinde आणि त्यांचे पुत्र जे खासदार आहेत कल्याणचे Shrikant Shinde यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की यावेळेस जे आहे ते कल्याणच्या कल्याण मतदारसंघावरती जी आहे ती घराणेशाहीवरती आम्ही घाव घालणार आहोत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी असंही सांगितलं की कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंना तिकीट देऊन मी चूक केली, कारण असं वाटलं नव्हतं हे गद्दार निघतील. त्याचप्रमाणे घराणेशाहीवरची घराणेशाहीची जी संक्रांत आहे, जी हुकुमशाही आहे ती संपवायची आहे. मोदी पुन्हा Maharashtra त येतील, तिळगुळ घ्या बोलतील, गोडगोड बोल असे गोडगोड बोलतील, परंतु मोदींना घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार नाही आहे. आपण बघितलं तर लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि कल्याणमधून जे आहे ते Shrikant Shinde यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची संकेत आहेत ठाकरे शिंदे गटाकडनं. परंतु एकना हा जो गेल्या वेळेस जो आहे ते शिवसेना जेव्हा दो, दोन गट पडले नव्हते त्यावेळेस जो गट होता तो हा शिवसेनेकडे जागा होती आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी थेट शिंदे पिता पुत्रांवरती निशाणा साधत ही जी जागा आहे ती ठाकरे गटा ठाकरे गटच जिंकेल अशा प्रकारचं विश्वास जो आहे तो व्यक्त केलेला आहे. एकंदरीतच येत्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कल्याणची जागा जी आहे त्यातली घराणेशाहीवरती घाव घालू अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंनी वक्तव्य केलेले आहे. दरम्यान आता जागा वाटपामध्ये ही जागा नक्की ठाकरे गटाला जाते का किंवा काय नक्की परिस्थिती होते, येत्या दोन ते तीन महिन्यात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे आता ठाकरेंनी जे शिंदेंना आव्हान दिलेलं आहे ते त्याला शिंदे कशा प्रकारे प्रत्युत्तर देतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. दरम्यान ही एक महत्त्वाची बातमी होती. त्यानंतर आपण दुसऱ्या बातमीकडे वळत आहोत. ती बातमी अर्थातच केंद्रीय राजकारणातली आहे. इंडिया आघाडी जी एन डी एला विरोध करण्यासाठी किंवा एकंदरीतच मोदी सरकारला विरोध करण्यासाठी जी विरोधकांनी देशातल्या महत्त्वाच्या विरोधकांनी ज्यामध्ये प जवळपास पंचवीसपेक्षा जास्त पक्ष आहेत, Congress असेल, राष्ट्रवादी Congress असेल किंवा ममता दिदींचा तृणमूल Congress असेल, अशा अनेक पक्ष आहेत. अरविंद केजरीवालांचा आप पक्ष आहे किंवा इतर अनेक पक्ष आहेत, त्यांची मिळून जी इंडिया आघाडी स्थापन झाली होती या इंडिया आघाडीला आज अध्यक्ष मिळालेले आहेत आणि हे अध्यक्ष म्हणजे Congress चे अध्यक्ष mallikarjun खर खरगे यांची एकमताने ही जी आहे ती आज इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. खरं तर nitish kumar जे बिहारचे मुख्यमंत्री आहेत त्यांचंसुद्धा नाव चर्चेत होते, परंतु nitish kumar यांनी स्वतःहून हे जे अध्यक्षपद आहे ते नाकारलं आहे. मला कुठल्याही अध्यक्षपदामध्ये स्वारस्य नाही आहे अशा प्रकारचं त्यांनी आजच्या सभेमध्ये सांगितलं. खरं तर ही आजची इंडिया आघाडीची जी बैठक होती ती ऑनलाईन बैठक होती. आपण बघितलं तर गेल्या दोन ते तीन बैठका पार पडलेल्या आहेत. Mumbai त सुद्धा इंडिया आघाडीची बैठक पार पडली होती. उद्धव ठाकरेंनी यासाठी इंडिया आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्यांना आमंत्रण दिलं होतं, परंतु आजची जी बैठक आहे ती ऑनलाईन बैठक पार पड पार पडली होती. परंतु या बैठकीला उद्धव ठाकरे आणि तृणमूल Congress च्या अध्यक्ष आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री जे आहेत ते ममता बॅनर्जी या आजच्या बैठकीला उपस्थित नव्हत्या. त्यामागे कुठलंही राजकीय कारण नव्हतं, परंतु त्यांचे काही राजकीय नियोजित दौरे होते, त्यामुळे जे आहेत ते या दोघेही नेते महत्त्वाचे नेते आजच्या बैठकीला उभ उपस्थित नव्हते. परंतु या अर्थातच इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी या दोन्ही नेत्यांना कुठलाही mallikarjun kharge अध्यक्ष झाले म्हणून कुठलीही चर्चा नसेल, परंतु mallikarjun kharge अध्यक्ष झाल्यानंतर तेच पंतप्रधान पदाचा चेहरा असतील अशी एक चर्चा सुरू झाली होती. आणि या संबंधित जेव्हा आज शरद पवारांच्या शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली, या संबंधित जेव्हा त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेस शरद पवार नक्की काय म्हणाले आपण पाहूयात.
सगळे कार्यक्रम धरणं, त्याच्यानंतर सार्वजनिक काही जाहीर सभा एकत्रित या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे. मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही, कारण इथं कार्यक्रम होता, पण मी हजर असेपर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या आहेत. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष हे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाशी ज्यांची भूमिका संमतीची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र लोकांना पर्याय देतात. ही जमिनीची बाजू आहे.
संयोजक कोण होणार याचो याच्यातून मतमतांतर आहे, काही नाराजी आहे?
त्याच्यात काही नाराजी नाही. त्याच्यात संयोजकाची जबाबदारी nitish kumar आंनी घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं. पण साधारणतः त्यांचं मत असं पडलं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी टीम करावी, संयोजकाची काही गरज नाही.
विजय वडेट्टीवारांनी म्हटलं की भंडारा गोंदियाच्या जागेबाबत अदलाबदलीबाबत चर्चा झाली.
ते मला माहीत नाही. आता उद्या तुम्ही त्यांची इच्छा जागेचं हा आज जो आम्ही राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही.
एनडीए आघाडीचा चेहरा पंतप्रधान पदासाठी कुठला स्पेसिफिक चेहरा घेऊन तुम्ही एनडीए आघाडी इलेक्शनमध्ये उतरणार आहात का?
असं आहे की आम्हाला या ठिकाणी कुणाला तरी प्रोजेक्ट करावं आणि त्याच्या नावाने मतं मागायचं असं आता वाटत नाही. आम्हाला ही खात्री आहे की उद्याच्या निवडणुका झाल्याच्या नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चितपणानं देशाला पर्याय देऊ शकतो. आता तुम्हाला एकोणीसशे सत्याहत्तरचं उदाहरण सांगतो. एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या. निवडणूक झाल्यावर जनता पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मोरारजीभाई देसाईंची निवड झाली. निवडणुकीला जाताना मोरारजीभाईंना प्रोजेक्ट केलेलं नव्हतं. त्यावेळेला आणीबाणी आणि त्या संदर्भात ज्या लोकांच्या भावना होत्या त्या लक्षात घेऊन मतं मागितली होती आणि त्यामुळे कुणाला तरी प्रोजेक्ट करावं, चेहरा द्यावा यात काय याची काय आवश्यकता नाही.
साहेब, आज शेतकरी मेळावा झाला आणि या शेतकऱ्यांना सगळ्यांना काल खूप मोठी अपेक्षा होती पंतप्रधान.
उद्या.
तर आपण बघितलं शरद पवारांनी असं सांगितलंय की इंडिया जरी इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी mallikarjun kharge यांची निवड झालेली असली तरी ते ते पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून ते नाही आहेत. त्यांनी हे सांगत असताना असाही उल्लेख केला की जेव्हा मोरारजी देसाई पंतप्रधान झाले त्यावेळेसुद्धा असं परिस्थिती नव्हती. इंडिया आघाडीला जे आहे ते सगळे आम्ही घटक पक्ष एकत्र काम करू, आमच्यासमोर फक्त भाजपला हरवणं हाच पर्याय आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचे अध्यक्ष जरी mallikarjun kharge झाले असले तरी ते पंतप्रधान पदाचा चेहरा नाही आहे. त्याचप्रमाणे समन्वयक पद जे आहे ते nitish kumar यांना देण्यात येणार होतं अशी चर्चा रंगली होती, परंतु त्यांनी ते नाकारलं. त्यावर सुद्धा पवार शरद पवारांनी भाष्य केलेलं आहे. आपण जर बघितलं तर इंडिया आघाडीचे जे नवे अध्यक्ष झालेले आहेत मल्लिकार खर कल mallikarjun kharge हे Congress मधले एक ज्येष्ठ नेते आहेत. Congress च्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत सुद्धा त्यांना भरघोस मतं पडून ते Congress चे अध्यक्ष झाले होते. त्याआधी सोनिया गांधी अध्यक्ष होत्या आणि आता कुठेतरी इंडिया आघाडीने गांधी घराण्याला पुन्हा एकदा बाजूला सारून मोदींना विरोध करण्यासाठी किंवा मोदी भाजप सरकारला विरोध करण्यासाठी म्हणून किंवा एकंदरीतच लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना Congress चेच अध्यक्ष जे आहेत त्यांनाच इंडिया आघाडीचं अध्यक्षपद हे महत्त्वाचं पद दिलेलं आहे. तर ज्या शरद पवार ज्यांनी सांगितलं, खरं तर शरद पवार कुठलीही निवडणूक लोकसभेची असली तर शरद पवारांचं नावसुद्धा नेहमी पंतप्रधान पदाच्या चर्चेत राहिलेलं आहे. परंतु शरद पवारांनी सुद्धा या आधीच सांगितलं आहे की दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती माझ्यासाठी शेवटची निवडणूक असणार आहे आणि पंतप्रधान होण्यामध्ये आता मला कुठल्याही प्रकारचा स्वारस्य नाही, अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवारांनी सुद्धा या आधीच केलेलं आहे. दरम्यान आज इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडली, अध्यक्ष मिळाले आहेत इंडिया आघाडीला आणि येत्या मार्च महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल. त्यानंतरच्या दीड साधारण दीड ते दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडतील आणि यामध्ये इंडिया वर्सेस एन डी ए अशा प्रकारची जी लढाई आहे ती भारताच्या लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान होणार आहे. दरम्यान ही एक आजच्या दिवसभरातील महत्त्वाची बातमी होती. त्यानंतरच्या तिसऱ्या बातमीकडे आपण वळतोय. ती बातमी आहे ती म्हणजे राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal यांचा आज बीडमध्ये एक ओबीसी एल्गार सभेमध्ये जाहीर सभा होणार आहे. आपण जर बघितलं तर ही सभा जी होणार आहे ती अर्थातच मराठ्यांना ओबीसीमधून सरसकट आरक्षण देऊ नका, मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या अशी एक जी मागणी आहे ती ओबीसी समाजाने लावून धरलेली आहे. आपण जर बघितलं तर याआधी Manoj Jaranage Patil आणि Chhagan Bhujbal यांच्यामध्ये नेहमीच वादावादी झालेली आहे. त्यांनी एकमेकांवरती निशाणा साधत टीका टिप्पणी केलेली आहे आणि त्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे Manoj Jarange Patil यांनी मराठा समाजाला ओबीसी सरसकट ओबीसी आरक्षण दिले पाहिजे अशी जी मागणी केलेली आहे. आणि खरं तर Chhagan Bhujbal हे राज्यातले ओबीसी ज्येष्ठ मंत्री आहेत, ओबीसी नेते म्हणून ते गेले कित्येक वर्ष काम करतायत आणि हा जी बीडमध्ये जी ही सभा पार पडणार आहे त्याआधी तेव्हा त्यांनी जेव्हा पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्यांनी असं सांगितलं की मी पस्तीस वर्ष जे आहे ते ओबीसीसाठी काम करतोय, मला कुठल्याही प्रकारचं राजकीय स्वारस्य नाही किंवा प पर्वा नाही मला राजकीय राजकारणाची, मी प फक्त ओबीसीसाठी काम करतोय. आपण जर बघितलं तर Chhagan Bhujbal आता अजित पवार गटात आहेत. शरद पवारांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख होती, परंतु राष्ट्रवादीत गट पडल्यानंतर Chhagan Bhujbal जे आहेत ते अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत आणि कुठेतरी सरकारच्या विरोधात त्यांनी मराठा समाजाच्या संबंधित जी आहे ती भूमिका घेतलेली आहे. दरम्यान ही आज सभा पार पडणार आहे, परंतु त्या सभेच्या आधी जेव्हा पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेला Chhagan Bhujbal नेमकं काय म्हणालेत आपण पाहूयात.
आणि तुम्ही मात्र थेट हा सगळा विषय अंगावरती घेतलेला आहे. तुम्हाला राजकीय नुकसान होणे
त्यांना त्यांना नको, कारण मी पस्तीस वर्ष लढतोय काय, आणि मला माझ्या राजकीय भविष्याची पर्वा नाही आहे, मला माझ्या मंत्रिपदाची पर्वा नाही, माझ्या आमदारकीची पर्वा नाही, राजकारणात पुढे काय होईल मला याची काही पर्वा नाही. ज्यांना त्याची फार काळजी वाटते ते त्याचा विचार करत असते.
मग प्रश्न असा निर्माण होतो की मग तुम्ही हे नुकसान करून घ्यायला का तयार होता?
नाही, मला हौस आहे म्हणून, मला झोप येत नाही नुकसान करून घेतल्याशिवाय. अहो, चोपन्न टक्के लोक या देशातले, काही ठिकाणी त्रेसष्ट टक्के लोक आहेत. हा, त्याच्यामध्ये डोंबारी आहे, त्याच्यामध्ये रामोशी आहे, त्याच्यामध्ये लहान लहान वासुदेव आहेत, अमुक आहे, मर्यावाले आहेत, पाल पालिवाल, हां, त्यांना अजून घरंदारं नाही मिळाली, त्यांची पोरं अजून शाळेत शिक्षणाला अजून जाऊ शकत नाही आहेत. अशा सगळ्या अडचणीतून हा देश चालला आहे. हा देशाचं स्वातंत्र्य तुम्हाला एक एक मत सगळ्यांना आपण दिले खरं, पण या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जी काही संपत्ती निर्माण होती त्याच्यावर काही ठराविक लोकांचा अधिकार आहे का? त्याच्यावर सगळ्यांचा अधिकार आहे, तो सगळ्यांचा अधिकार आहे, शेवटच्या माणसापर्यंत त्याचा अधिकार आहे. हा देश सगळ्यांचा आहे, मालक सगळे आहेत.
तर तर आपण बघितलं Chhagan Bhujbal यांनी असं सांगितलं की मी गेले पस्तीस वर्ष ओबीसींसाठी काम करतोय आणि मला मंत्रिपद असेल, आमदारकी असेल किंवा कुठल्याही राजकीय भविष्याची मला पर्वा नाही आहे, मी ओबीसींसाठी काम करत राहणार. त्याचबरोबर त्यांनी इतर जे ओबीसी नेते आहेत, अर्थात पत्रकारांनी त्यांना पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे हे जे ओबीसी समाजातील नेते यांच्या संबंधित जेव्हा प्रश्न विचारला त्यावेळेस Chhagan Bhujbal यांनी असं सांगितलं की त्यांना या संबंधित काही पर्वा नसेल तरी चालेल, शेवटी त्यांना हा वैयक्तिक विषय आहे, परंतु मी मात्र ओबीसीसाठी लढत राहणार आहे. आपण जर बघितलं तर आजची ही जी सभा आहे तो जो एल्गार मेळावा आहे ओबीसी समाजाचा तो बीडमध्ये होणार आहे. खरं तर गेल्या दोन महिन्यापूर्वी बीडमध्ये मोठा जाळपोळ झाला होता मराठा आरक्षणाच्या संदर्भात. राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या घराला आग लागली होती आणि एक मोठा जाळपोळ किंवा कायदा सुव्यवस्थेची प्रश्न परिस्थिती निर्माण झाली होती आणि अशा परिस्थितीत आज जे आहेत ते Chhagan Bhujbal बीडमध्ये एल्गार मेळाव्यात सभा घेणार आहेत. आपले प्रतिनिधी देव राजळे आपल्यासोबत संभाजीनगरवरून आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. देवजी, काय सांगाल, Chhagan Bhujbal आंची आज बीडमध्ये एल्गार परिषद एल्गार मेळावा होणार आहेत. खरं तर बीडमध्ये गेल्या दोन महिन्यापूर्वी वातावरण बिघडलं होतं, जाळपोळ झाला होता, त्या परिस्थितीची सभा होणार आहे, काय सांगाल?
निश्चितच जर आपण जर पाहिलं तर सर्वात महत्वाची बाब जर पाहिलं तर एक सध्या राज्यामध्ये दोन जे मुद्दे आहेत, एक ओबीसी आर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आणि दुसरीकडे मराठा आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच पेटत आहे. आणि बीडमधून याची सुरुवात झाली होती, कारण की आंतरवली सराटी या ठिकाणी Manoj Jarange Patil यांचं उपोषण सुरू होतं. त्या उपोषणा दरम्यान त्या ठिकाणी पोलिसांना लाठीचार्ज करण्यात आलेला होता. मात्र हे आदेश कोणी दिली यावरही खूप मोठी Maharashtra त चर्चा रंगली होती. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर अंबड या ठिकाणी, अंबड तालुका जो आहे तो जालना जिल्ह्यातला, त्या ठिकाणी ओबीसीचा मोठा मेळावा सुद्धा घेण्यात आलेला होता. आणि त्यानंतर आता ज्या ठिकाणी बीड या ठिकाणी जे जाळपोळ झाले ते मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी आता हा ओबीसी एल्गार मेळावा होत आहे. आणि ज्यासाठी मुख्य जे म्हणून जे आहे तर Chhagan Bhujbal जे ओबीसी नेते आहे हे संबोधित करणार आहे, पूर्ण Maharashtra ला संबोधित करणार आहे, याकडे सर्वांचं लक्ष आहे. गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी हजर राहणार आहे, तर अजूनही इथं नेते जे आहेत त्या ठिकाणी असणार आहे. महत्वाची बाब हाच आहे, कारण की आपण जर पाहिलं तर आता वीस तारखेला आंतरवाली सराटी या ठिकाणावरून Manoj Jarange Patil जे आहे ते Mumbai च्या दिशेने रवाना होणार आहे, त्याच्या जाणार आहे. आणि मोठ्या स्वरूपामध्ये समाज बांधव जो आहे, मराठा समाज बांधव हा Mumbai जाणार आहे. पण मात्र छगन भुजबळांना काही वार्ताहरांनी प्रश्न विचारला की मोठ्या प्रमाणात Mumbai ची कोंडी करण्यासाठी एक आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन Chhagan Bhujbal ते Mumbai साठी दिशेने निघणार आहे, ते चार कोटी मराठा समाज घेऊन निघणार आहे, चाळीस कोटी. तर त्यांनी सांगितलं की नाही, आता काही काही जे आहेत काही कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत, तर नेमकं तुम्ही याचा अभ्यास करा की किती येणार आहे. म्हणजे जरांगे पाटील हे कमी अभ्यास आहे असं देखील भुजबळ यांनी जरांगे पाटलाला टोला लागलाय. सर्वात महत्वाची बाब जर आपण त्या ठिकाणी जर बघितली तर Chhagan Bhujbal असतील किंवा Manoj Jarange Patil एकूण एकावरती टिप्पणी करणारी ती कधी विसरत नाही. मात्र आज जर पाहिलं आपण तर छगन भुजबळांनी जर नेमकी भूमिका त्या ठिकाणी घेतली होती आणि बीड या ठिकाणी छग छगन भुजबळांचा जे ओबीसी मेळावा जो संपन्न होणार होता त्या अगोदरच मराठा समाज त्या ठिकाणी आक्रमक झाला होता. बीड या ठिकाणी छगन भुजबळांना येऊ नये म्हणून अशी देखील आंदोलन काही ठिकाणी करण्यात आले. तर पोलिसांनी मराठा समाजाला काही जे कार्यकर्ते त्यांना नोटीस देत असं काही करू नये अशी देखील विनंती करण्यात आली. मात्र पोलीस पोलिसांनी सावधगिरी बाळगत जे जे आंदोलन करणारे कार्यकर्ते त्यांना त्वरित ताब्यात घेण्यात आलेलं होतं.
नक्कीच देवजी, कारण Chhagan Bhujbal जे आहेत ते आज सभा घेणार आहेत, त्यामुळे साहजिकच आहे की मराठा समाजातील जे कार्यकर्ते असतील ते आक्रमक होणार होते, कारण दोन महिन्यापूर्वीच अशी परिस्थिती, कायदा सुव्यवस्थेची परिस्थितीच घडली होती. त्यामुळे नक्की या कार्यकर्त्यांनी जे आहे तो निषेध केलेला असणार आहे. दरम्यान धन्यवाद देवजी, तुम्ही तुर्ता दिलेल्या माहितीबद्दल तुर्तास धन्यवाद. आपण त्यानंतरच्या बातमीकडे वळणार आहोत. ती बातमी आहे ती म्हणजे Raj Thackeray, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज पुण्यात एक सरपंच म्हणजे मनसेचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांचा एक मेळावा पुण्यातील गणेश क्रीडा कला मंच इथे घेतला होता. जवळपास ते मनसेचे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच असे दोन ते अडीच हजार कार्यकर्ते जे आहेत ते या मेळाव्याला जमले होते. आणि या मेळाव्यात बोलत असताना Raj Thackeray यांनी असं सांगितलं की ज्यांनी म्हणजे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना असं मार्गदर्शन केलं की ज्यांनी तुम्हाला मतदान केलं नसेल त्यांनासुद्धा मदत करा. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या गावचे सरपंच आहात, जिथे गा ज्या वॉर्डमध्ये आहात त्या वॉर्डला स्वच्छ तो वॉर्ड किंवा गाव स्वच्छ ठेवा, कसं राहील त्या स्व स्वच्छतेची काळजी घ्या आणि जे गाव सगळ्यात स्वच्छ असेल त्याला मी स्वतः येऊन पाच लाख रुपये देईल अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते Raj Thackeray यांनी केलेलं आहे. खरं तर आपण बघितलं तर Raj Thackeray यांनी Maharashtra चं एक व्हिजन ब्ल्यू प्रिंटसुद्धा मांडलेली होती आणि कसा असावा Maharashtra हे आपल्याला याआधीसुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणूक किंवा चौदाच्या निवडणुकीत दाखवले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज Raj Thackeray यांनी Pune त जो मेळावा घेतला कार्यकर्त्यांचा त्यामध्ये ग्रामपंचायत स्वच्छता किंवा एकंदरीत गावातील स्वच्छता या यावर मार्गदर्शन केलं आणि जी कोणी ग्रामपंचायत जी आहे ती सगळ्यात जास्त स्वच्छ असेल किंवा गाव स्वच्छ असेल मनसेच्या त्या मनसेच्या कार्य गावाला ज्या Raj Thackeray स्वतः पाच लाख रुपये देतील अशा प्रकारचं निधी देतील अशा प्रकारचं Raj Thackeray यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याच त्याचप्रमाणे राम मंदिराविषयीसुद्धा रा Raj Thackeray यांनी या मेळाव्यात भाष्य भाष्य केलं. त्यावेळेस ते असं म्हणाले की राम मंदिर होतं याचा हे महत्त्वाचं आहे, परंतु त्यापेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे ज्या कारसेवकांनी जी बाबरी मस्जिद पाडली त्यांचं आज स्वप्न साकार होत आहे. दरम्यान Raj Thackeray नक्की काय म्हणालेत आपण पाहूयात.
रा राम मंदिर होणार आहे शिलान्यास, त्याच्या बाकीच्या भानगडीत जाऊ नका. परंतु मला तिथे राम मंदिर होणं याही पेक्षा मला सर्वात महत्त्वाचं वाटतंय की ज्या कारसेवकांनी तिथे जे कष्ट घेतले, त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न बावीस तारखेला पूर्ण होतंय. आणि त्या कारसेवकांसाठी म्हणून जिथे जिथे तुम्हाला Maharashtra मध्ये चांगल्या अर्थाने चांगल्या पद्धतीने जिथे जिथे तुम्हाला आरत्या जे काही चांगलं करता येईल लोकांना त्रास न देता त्या त्या सर्व गोष्टी मला असं वाटतं माझ्या Maharashtra सैनिकांकडनं Maharashtra भर होणं गरजेचं आहे.
तर आपण बघितलं Raj Thackeray यांनी जे सांगितलं प त्या पद्धतीने, त्याचप्रमाणे त्यांनी अजून एक मुद्दा मांडला तो म्हणजे राम मंदिर जी आहे त्याविषयी काही बोलणार नाही, त्या भानगडीत तुम्ही देखील पडू नका, मी सुद्धा त्याविषयी बोलणार नाही, पण इतकंच सांगेल की कारसेवकांचं जे स्वप्न पूर्ण होतं आहे त्या स्वप्नामध्ये मनसेच्या सैनिकांनी सुद्धा सहभागी व्हा, आनंद साजरा करा आणि त्याचप्रमाणे जिथे जिथे आरत्या होतील ते तिथे ते आरत्या करा किंवा इतर स्वरूपाचे जे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम करा, पण हे करत असताना इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या, असं एक मार्गदर्शन जे आहे ते Raj Thackeray यांनी आज मनसेच्या कार्यकर्त्यांना किंवा सरपंच ग्रामपंचायत सदस्यांचा जो मेळावा होता त्या संदर्भात केलं. एकंदरीत आपण बघितलं तर लोकसभा निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत. मनसे कुठेतरी Pune ची लोकसभा निवडणूक लढवणार अशी सुद्धा चर्चा आहे.
Pune यातले नगरसेवक वसंत मोरे हे मनसेकडून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी Pune त Raj Thackeray एक प्रकारचं शक्तीप्रदर्शन केलं असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. खरं तर प्रत्येक ग्रामपंचायतीच्या मध्ये कुठलाही पक्ष नसतो ग्रामपंचायतीच्या वेळेस, परंतु Raj Thackeray ंनी च्या मनसेने असा दावा केलेला आहे की जे काही दोन अडीच हजार कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच असतील त्यांना हा मेळावा घेण्यात आला होता आणि या मेळाव्यात Raj Thackeray ंनी आज बोलताना अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे. दरम्यान यानंतरच्या पाचव्या बातमीकडे आपण वळत आहोत. ती बातमी आहे म्हणजे Mumbai मधली Congress च्या, खरं तर Congress ला या बातमीमुळे धक्का बसू शकतो, कारण दक्षिण Mumbai मतदारसंघातून लोकसभेसाठी Congress चे नेते Milind Devara हे इच्छुक आहेत, परंतु महाविकास आघाडीमध्ये हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे आहेत. आपण बघितलं तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार अरविंद सावंत हे गेले दोन टर्म म्हणजे दहा वर्ष झाले या मतदारसंघातून खासदार आहे. खरं तर Milind Devara यांचाच पराभव करून अरविंद सावंत जे आहेत ते दोन वेळा निवडून आलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात हा जो मतदारसंघ आहे तो ठाकरे गटाला जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Milind Devara हे शिवसेनेत म्हणजेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत शिवसेना शिंदे गटात जाऊ शकतात अशी चर्चा गेले काही दिवस रंगत आहे. आपण जर बघितलं तर Milind Devara जे आहेत ते गेले दो माजी खासदार आहेत, Congress मधलं एक बडं नाव किंवा तरुण चेहरा म्हणून Mumbai मध्ये त्यांची ओळख आहे, लोकप्रिय नेते म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर संजय निरुपम हे सुद्धा लोकसभेसाठी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. खरं तर Congress मध्ये हे दोन नेते इच्छुक असताना ही जागा जर ठाकरे गटाला गेली तर आपल्याला निवडणूक ठाकरे गटाचं काम करावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे अरविंद सावंत यांना टक्कर देण्यासाठी किंवा त्यांच्या विरोधात उभे राहण्यासाठी जे आहे तो शिंदेंची शिवसेना हा महत्त्वाचा पर्याय जो आहे ते Milind देवरांकडे दिसून येतो. त्यामुळे गेले काही दिवस आहे ते Milind Devara शिवसेनेत जाणार, शिंदेंच्या शिवसेनेत जाणार अशी चर्चा होती. आपण बघितलं तर दोन दिवसापूर्वीच रा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी पुन्हा एकदा शिवसेना हा मूळ पक्ष आहे किंवा जे चिन्ह आहे ते एकनाथ शिंदेंना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अपात्रतेसंबंधी सुद्धा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि त्यामुळे दोन दिवसापासून ही चर्चा जी आहे ते मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे राजकीय वर्तुळात. परंतु Milind Devara जर अशा प्रकारे शिवसेनेत गेले तर Congress ला मात्र कुठेतरी Mumbai त मोठा धक्का बसू शकतो, कारण लोकसभा निवडणुकीप्रमाणेच जे आहे ते Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा तोंडावरती आलेल्या आहेत आणि त्यानंतर लगेचच महा विधानसभेच्या निवडणुकासुद्धा आहेत. त्यामुळे Congress ला हा कुठेतरी धक्का बसू शकतो. खरं बघितलं तर गिरीश महाजन जे आहेत त्यांनी गेल्या आठवड्यात वक्तव्य केलं होतं की येत्या पंधरा दिवसात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो. अनेक नेते Congress चे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा ठाकरे गटातले असतील हे भाजप आणि शिंदेंच्या संपर्कात आहेत. त्यामुळे Milind Devara यांच्या या चर्चेमुळे खरंच Milind Devara जे आहेत ते शिवसेनेत जातील अशी परिस्थिती आहे. खरं तर ही बातमी जी आहे ती अजून यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही, या संदर्भात प्रश्नचिन्ह आहे, परंतु राजकीय वर्तुळात मात्र या संदर्भात चर्चा रंगल्या आहेत. आपण जर बघितलं तर शिक्षक उदय सामंत जे असतील, जे सध्याच्या राज्य मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा आज असं वक्तव्य केलं की Milind Devara हे Congress मध्ये नाराज आहेत आणि ते जर नाराज असतील तर त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात येण्याचं आव्हान जे आहे ते उदय उदय सामंत यांनी, जे उद्योगमंत्री आहेत, त्यांनी Milind Devara यांना थेट केलेलं आहे. खरं तर Congress नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे अशा प्रकारची यावर जेव्हा उदय सामंत यांनी सांगितलं अशा प्रकारचं, त्यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी असं सांगितलं की Congress नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे अशा अशा पद्धतीने विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. मात्र त्यांनी Milind Devara संदर्भात कुठलंही वक्तव्य केलेलं नाही. आपण जर बघितलं तर Milind Devara हे तरुण नेते आणि Congress मधला एक Mumbai च्या Congress मधला एक महत्त्वाचा चेहरा आहे. त्यामुळे जर Milind Devara जे आहे ते आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर शिवसेना शिंदे गटात गेले तर दक्षिण Mumbai जो मतदारसंघ आहे लोकसभेचा तो सामना शिवसेनेचे ठाकरे गट अरविंद सावंत विरुद्ध शिवसेना शिंदे गट Milind Devara असा रंगू शकतो आणि हा जो लोकसभेचा निवडणुकीचा सामना आहे तो अत्यंत चुरशीचा होऊ शकतो. दरम्यान अजूनही महाविकास आघाडी असेल, एकंदरीत एन डी ए आघाडी असेल किंवा एन डी ए असेल किंवा राज्यातलं महायुती असेल, यामध्ये कुठलाही फॉर्म्युला जो आहे तो अजून जागा वाटपाचा निश्चित झालेला नाही आहे. मात्र ज्या नेत्यांना या मतदारसंघातून लढायचं आहे त्यांनी मात्र या संदर्भात तयारी केलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे आता हा मतदारसंघ नेमका कोणाला मिळतो, त्याचप्रमाणे Milind Devara खरंच शिवसेनेत येत्या काही काळात जातात का, प्रवेश करतात का, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. एकंदरीतच Mumbai मध्ये अशा प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या पक्षातून त्या पक्षात जाणं हे सुरूच असतं. त्यामुळे आता कोण नक्की कोणत्या पक्षात जातं आणि कोण कोणाला तिकीट भेटतं हे आगामी काळात स्पष्ट होईल. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत दर संध्याकाळी इव्हिनिंग बुलेटिनमधून घेऊन येत असतो. दरम्यान अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या Mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.